कुर्ला बस अपघात प्रकरणात मोठा खुलासा. अपघाताचे कारण ब्रेक फेल नाहीच, तज्ज्ञांचा दावा. कुर्ला पश्चिम परिसरात बेस्टच्या इलेक्ट्रिक बसने पादचाऱ्यांसह वाहनांना चिरडले. यात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे, तर अनेक नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. या इलेक्ट्रिक बसची पाहणी केल्यानंतर या बसचे ब्रेक फेल होऊच शकत नाही असा तज्ज्ञांनी दावा केल्यानंतर बेस्टमधील काही अधिकाऱ्यांवर हे प्रकरण चांगलेच शेकणार असल्याचे दिसत आहे. या बसमध्ये नक्की काय बिघाड होता याचा तपास आता केला जातोय. बेस्ट तज्ज्ञ पथक याचा आढावा घेत आहे. पोलिसांनी संबंधित आरोपीचा वाहन चालवण्याचा परवाना ताब्यात घेतला आहे. आरोपी संजय मोरेला ड्रायव्हर म्हणून कामावर ठेवताना निकष पाळण्यात आले होते का याची चौकशी आता करण्यात येणार आहे. बेस्ट प्रशासनाशी बोलून पोलीस पडताळणी करत आहेत. या अपघात प्रकरणात बेस्टच्या काही अधिकाऱ्यांची आणि संबंधित कंत्राटदारांची चौकशी करण्यात येणार आहे. यापूर्वी आरोपी संजय मोरे छोट्या मिनी बस आणि इतर गाड्या चालवत होता, पण त्याला मोठी बस चालवण्याचा अनुभव नव्हता असं देखील चौकशीतून समोर आलं आहे. पोलिसांनी इलेक्ट्रिक बस बनवणारी कंपनी आणि काही तज्ज्ञांशी संवाद साधला. इलेक्ट्रिक बस पूर्णपणे सुस्थितीत आहे, त्यामध्ये कोणताही बिघाड नसल्याचं समोर आलं आहे. इलेक्ट्रिक बसमध्ये ब्रेक फेल झाल्यावर किंवा काही मोठा बिघाड झाल्यास बस पुढे जात नाही असा दावा तज्ज्ञांनी केला आहे. बेस्टकडे असलेल्या इलेक्ट्रिक बसमध्ये ही व्यवस्था आहे, त्यामुळे अपघातग्रस्त बसचे ब्रेक फेल झाल्याचा दावा खोटा असल्याचे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.